जगभरात असे लाखो जीव आहेत ज्याबद्दल अनेकांना फार कमी माहीत आहे. यात असे सागरी प्राणी आहेत जे आपण कधी पाहिलेही नसतात, पण ते समोर आल्यानंतर आपल्याला पळता भुई थोडे होते. अशाच एका नदीतील प्राण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये एक माणूस एका नदीच्या काठावर उभा राहून मासे पकडण्यासाठी एक गळ फेकताना दिसत आहे. यानंतर गळाला एक भयानक मासा अडकल्याचं दिसत आहे. तुम्हालाही भीती वाटल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मासेमारी करणारा माणूस नदीकाठी उभा राहून गळ फेकतो आणि त्यानंतर वेगाने ओढतो. यानंतर गळ खूप वेगाने त्याच्या दिशेने येताना दिसत आहे. त्याचवेळी एक महाकाय माशासारखा एक प्राणी दिसतो. हा भयानक हिंसक मासाच आहे का, असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर हा रहस्यमय प्राणी नसून कॅटफिश आहे असं अनेक लोकांनी म्हटलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा.